धिक्कार असो, धिक्कार असो. विद्यापीठ प्रशासनाचा धिक्कार. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. धिक्कार असो, धिक्कार असो. विद्यापीठ प्रशासनाचा धिक्कार असो. जाहीर निषेध, जाहीर निषेध. विद्यापीठ प्रशासनाचा जाहीर निषेध. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. विद्यापीठ प्रशासनाचा धिक्कार असो. अरे जाहीर निषेध, जाहीर निषेध. विद्यापीठ प्रशासनाचा जाहीर निषेध. झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. अरे जाहीर निषेध, जाहीर निषेध. विद्यापीठ प्रशासनाचा जाहीर निषेध. झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो. झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो. अरे जाहीर निषेध, जाहीर निषेध. विद्यापीठ प्रशासनाचा जाहीर निषेध. झोपेचं सोंग घेणाऱ्या कुलगुरूंचा जाहीर निषेध. झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. अरे निषेध असो, निषेध असो. विद्यापीठ प्रशासनाचा निषेध.
बोलणार आहेत.
चालू करा. आज या ठिकाणी आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ या ठिकाणी साधारणपणे दीड वर्षापूर्वी विद्यापीठ प्रशासनाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अध्यासन केंद्राला मंजुरी दिली होती. वास्तविक पाहता आजपर्यंत विद्यापीठ केंद्रात अध्ययन विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे होतं, पण विद्यापीठाच्या दुर्लक्षित आणि ढिसाळ कारभारामुळे निधी या सगळ्या तरतुदीच्या खेळात विद्यापीठ प्रशासनानं जे अध्यासन केंद्र आहे ते रखडवलेलं आहे. आज या ठिकाणी विद्यापीठ प्रशा विद्यापीठावर युवा सेनेच्या वतीनं प्रचंड संख्येनं आणि प्रचंड गोंधळात या ठिकाणी विद्यापीठाला जाग आणून दिलेली आहे. विद्यापीठ प्रशासनाला आज या ठिकाणी युवा सेनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. विद्यापीठ प्रशासनाला शब्द दिलेला आहे, येत्या आठ दिवसात जर विद्यापीठ प्रशासनानं ठोस अशी कारवाई केली नाही तर पुन्हा दोन ऑक्टोबर रोजी या ठिकाणी विद्यापीठ प्रशासनावर पुन्हा एकदा मोठ्या संख्येने युवा सेना या ठिकाणी आंदोलन करेल आणि त्या होणाऱ्या आंदोलनात सर्वस्वी विद्यापीठ प्रशासनावर जिम्मेदार राहील. आज या ठिकाणी प्रशासनाला ही जाग आलेलीच आहे. प्रशासनानं वेळीच जर जागा जागा झाला असतं प्रशासन तर आज प्रशासनावर ही वेळ आली नसती. आणि विद्यापीठ प्रशासनाकडे जे जे विषय अध्यासन केंद्राचे पेंडिंग आहेत ते विद्यापीठ प्रशासनानं त्वरित करावेत असे या ठिकाणी युवा सेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांना
आज यावेळी तुम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनाला प्रकुलगुरूंनी काय म्हणले?
प्रकुलगुरूंना यापूर्वी पण पाच सहा वेळा युवा सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेले आहे. प्रकुलगुरू आणि विद्यापीठ प्रशासन हे धीम गतीनं चालणार आहे, कासव गतीनं चालणार आहे. आम्हाला कासव गतीनं चालणारं प्रशासन नको आहे, कारण तुम्ही एखाद्या विषयाला दीड दीड वर्ष जर नुसतं विचार करण्यासाठी घालवत असाल तर त्या विचार करण्यासाठी घालवतात त्या त्या ठिकाणी विद्या युवासेना कधी आक्रमक भूमिका घेईल आणि विद्यापीठ प्रशासनानं आज सांगितलेलं आहे, येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये आम्ही तो ठोस निर्णय घेऊ. आणि दिलेल्या शब्दाला जर विद्यापीठ प्रशासन जागलं नाही, प्रकुलगुरू दिलेल्या शब्दाला जागले नाही, प्रकुलगुरूंनी शब्द दिलाय की मी आज आता गेल्या गेल्या तात्काळ विद्यापीठ कुलगुरूंपुढे हा विषय मांडतो आणि येणाऱ्या आठ दिवसात ठोस निर्णय देऊ. आणि जर ठोस निर्णय झाला तर आम्ही कुलगुरूंना ठासून सांगितलेलं आहे किंवा दोन ऑक्टोबरला पुन्हा या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलन केलं जाईल आणि त्याला फक्त आणि फक्त कुलगुरू आणि प्रकुलगुरू याला जिम्मेदार राहतील.